धनशक्ती धनक्तीविरुद्ध जनशक्तीमध्ये जनशक्तीचा निर्णय झाला आहे आणि निश्चितपणे मलाही वाटतं की हेच पॅटर्न पूर्ण देशमध्ये चालणार आणि इंडिया अलायन्स सरकारनं असं मला सांगतो भरपूरची सुरस निर्माण झाली होती कमी जास्त फरकाचं म्हणणार होतं पण जो लीड बघितला तो लीडचा मार्जिन बघितल्यानंतर तुम्ही सर्वच तालुक्यात आघाडी घेतलेली आहे जनतेने स्वतःच्या हातात निवडणूक घेतल्याचं बोललं जात होतं काय सांगाल सगळं जनतेचे काय आभार माना जनतेचा आभार मानावा जनतेने निवडणूक मी सुरुवातीपासून सांगतो उमेदवार असतो महत्वाचा ही जी निवडणूक खास करून जनतेने आता जनतेचा विजय झाला आहे निश्चितपणे इंडिया आघाडीमध्ये आता जनतेचा दहा वर्षाचा रेकॉर्ड कोडलेला आहे आपण पुन्हा काँग्रेस पक्षाचे जे विस्तृत झाले होते ते जागृत झालेले आहेत काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल काँग्रेसचा बालक राहिला होता दहा वर्षात काय घडलं असेल आज लोकांनी परत काँग्रेसचा प्रश्न केला आहे ते मला वाटलं आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला विधानसभेत आणि रिझल्ट बनवा लागेल त्यांनी आम्हाला लोकांना न्याय मिळून हे महत्वाचं जिल्ह्यातील कोणत्या प्रश्नांना आत्मवादान ते कोणते अशा समस्या तुमच्या जगासंदर्भातील कसे प्रश्न आहेत रोजगार आहे नंद्र मोदींचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न आहे बुराईचे मोठा प्रश्न आहे आणि निश्चितपणे हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही जे जसं या सॉल्व्ह करता येईल प्रयत्न करू असं म्हणा तुमच्या विजयामध्ये चंद्रकांत बोसे यांच्या वाटा आहे का मी दुसऱ्या पक्षाचं काय बोलू शकत नाही पण निश्चितपणे जेव्हा प्रचार करत होतो लोकांनी जो सहभाग दिला म्हणजे जे, जे जुळत गेले निश्चितपणे सर्वांचं मदत झाली आहे आशीर्वादी भेटला आहे मित्रभाग शंका महाविकास आघाडीचेही होतं संघटनाचेही होते आणि निश्चितपणे जे लोक जुळत गेले त्यांचाही फायदा झाला ओके okay. महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी आपल्याला पाठिंबा दिला होता त्यातले काही आपल्यासोबत होते आणि काही बिखुरलेले होते तर या सगळ्या विजयाबद्दल काय सांगाल तुम्ही आज विजय झाला आहे तर महाविकास आघाडीमुळेच झाला आहे आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते आमच्यासोबत होते सुवारी सुरुवातीपासून होते आणि शेवट